नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या हृदयावर घर केलं आहे. ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन ठेपली असून या मालिकेतील सर्वचे सर्वच पात्र प्रेक्षकांची मनं जिंकण्यात यशस्वी ठरली आहे. ही मालिका आवर्जून अनेक प्रेक्षक पाहत असतात. मात्र अशातच या मालिकेतून एक दुःखद ट्विस्ट समोर आला आहे, जे ऐकून अनेक चाहत्यांना धक्काच बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेतील जानकी हिच्या आईचे मंगळागौर खेळताना दुर्दैवी निधन होते. मंगळागौर खेळत असतानाच तिची आई अचानक खाली कोसळते व यातच तिचे मृत्यू झाल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र हा दुःखद ट्विस्ट पाहताच अनेक चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा दुःखद ट्विस्ट पाहायला आवडेल का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.